नमस्कार, Loknirdhaar News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खाजनवाडी या एका नयनरम्य ठिकाणी आणि ह्या ठिकाणी एका Marathi चित्रपटाचं चित्रीकरण सुरू आहे आणि या चित्रीकरणादरम्यानच आपण आज भेटतो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फेमस जी सिरियल चालू होती RatrisKhelChale, या रात्रीस खेळ चालेमधील ज्यांनी लीड रोल केला होता अशा सिंधुदुर्गमधल्याच आमच्या कोकणातील कलाकार सौ प्रतिभा चव्हाण यांना आज आपण इथे भेटणार आहोत आणि त्यांच्याशी मनमुराद गप्पा मारणार आहोत.
नमस्कार. मी प्रतिभा महेश चव्हाण, राहणार सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. खरं तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये सर मगाशी म्हटल्याप्रमाणे की तुम्ही तुमची एक ओळख द्या. अर्थात मला म्हणजे माझं मोठेपण नाही आहे, पण जी एकंदरीत पहिला जो प्रवास होता तो मी लहानपणापासून नाटकांमध्ये काम करणं, एकांकिका स्पर्धांमध्ये भाग घेणं, शालेय स्तरावर वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेणं, पण जेणेकरून ते करत असताना असं एक दिवस वाटायचं की मी कधी टीव्हीमध्ये दिसणार. मग मला असं वाटायला लागलं की अरे आपण पण असं छान काम केलं पाहिजे, आपण पण या टीव्हीमध्ये दिसलं पाहिजे. ते पहिल्यापासून एक काहीतरी असं मला वाटत होतं की ही गोष्ट माझ्या बाबतीत व्हायला पाहिजे. घरचा सपोर्ट तर होता, आई-वडील तर माझ्यासोबत जिथे जिथं मी जायची त्या त्यावेळी आई-वडील माझ्यासोबत असायचे. आणि म्हणजे एकच गोष्ट अशी नव्हती की जी मला आवडत होती किंवा असं काही, म्हणजे अशा सांस्कृतिक ज्या काही एंटरटेन ज्या गोष्टी असतात ना, त्या गोष्टींमध्ये खूप मला पहिल्यापासून आवडते. अभ्यास तर आवडायचा पण तो फार कमी, पण ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडायच्या. आणि त्यामुळे नाच, डान्स आपण म्हणतो, गाणी म्हणणं, एखादं नाटक बसवणं, अशा वेगवेगळ्या गोष्टींमधून मला असं वाटलं की मी ह्या गोष्टी जपत जपत आजवर त्यात जपल्यामुळे मी आज तुमच्यासमोर आहे. खरं तर माझी एक रात्रीचं खेळ चाले म्हणून कोकणात सिरियल सुरू होती. मागच्या 2-4 वर्षापूर्वीपासून ही सिरियल चालू होती. त्याचा पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 अशा तिन्हीही पार्टमध्ये माझा सहभाग होता. पण पार्ट 1मध्ये मी रात्रीचा खेळ चालेमधील देविकाची आई, अभिरामची सासू म्हणून मी कॅरेक्टर प्ले करत होते. सेकंड लीड रोल हा होता आणि खूप छान मला वाटलं की त्यावेळी मला एक वेगळा अनुभव अनुभवता आला की प्रत्येक म्हणजे आपण नुसतं टीव्हीमध्ये बघत असतो सिरियल्स वगैरे, पण त्यांच्या पाठीमागे त्यांची जी मेहनत आहे ती बघण्याचं मला भाग्य मला मिळालं ते रात्रीचं खेळ चालेमुळे, की अरे किती कलाकार कशा पद्धतीने काम करतात, त्यांचं जवळून लाईफ काय असतं तेच हा छानपैकी मला अनुभवता आलं. आणि ते करत असताना त्याच्या बॅकग्राऊंडला किती मेहनत असते की जे कधीच लोकं समोर येत नाहीत. ते म्हणजे लाईटमॅन असतील, स्पॉट बॉय असतील, बरेच म्हणजे सगळेच डिपार्टमेंट, कॅमेरामन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी म्हणजे त्यांचे जे कष्ट आहेत ना, तर ते मला जवळून बघता आले की ते लोकं किती मेहनत घेत आहेत आणि त्यांच्यामुळे तर आपण छान टीव्हीमध्ये, आपण कॅमेऱ्यामध्ये छान दिसतो. पण शेवटी प्लेबॅक जे काही बॅकग्राऊंड आहे आणि त्यांच्या मेहनतीमुळे आपण छान दिसत असतो, ते मला एक चांगला अनुभव अनुभवता आला. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी मला रात्रीचा खेळ चालेने एक छान ओळख माझ्या महाराष्ट्रात मला करून दिली. अर्थात मी याच्या अगोदर बरेचसे पिक्चर वगैरे केले होते. मर्डर मिस्त्री, सुराज्य, काकण, पितृऋण, खोटारडे मेले अशा बऱ्याच पिक्चरांमधून छोटी छोटी कामं केली होती. पण असं काम करत असताना मला एक रात्रीचा खेळ चालेमुळे एक नवी ओळख आणि मला जगासमोर मला लोक आज आपण म्हणतो ती रात्रीचा खेळ चाले ही फक्त महाराष्ट्रातच राहिली नाही, तर ती आज जगभरामध्ये ती सिरियल कोकणातली हां ती भूताची सिरियल अशा पद्धतीने त्याचा उल्लेख केला जातो. आणि अर्थात ते जे घर आहे ना, ते घरसुद्धा एक पर्यटकचं स्थळ म्हणून सुद्धा आता फेमस आहे आणि लोकं तिथं जाऊन आपले फोटो कॅप्चर करतात, स्टेटसला टाकतात, इन्स्टाला टाकतात आणि मस्तपैकी ते बघण्यासाठी स्पेशली येतात. म्हणजे अशी एक कोकणातली एक अशी छान होऊन गेलेली सिरियल, त्यामध्ये मला मिळालेलं ते काम आणि त्यातून छान अनुभव, अशा सगळ्या एकूणच प्रवास तो खूप छान होता. आणि त्यानंतर मला एक बाळूमामाच्या नावाने चांगभलं अशी जी सिरियल, त्याच्यामध्ये म्हणजे मला नाव घ्यायला खूप आवडेल. तर याच्यामध्ये संतोष आयची सर यांनी मला या कामाबद्दल आणि रात्रीचा खेळ चालेच्या माझं नाव सुचवलं आणि त्यांनी मला या कामामधून घेतलं. सुनील भोसले सर हे प्रोड्युसर म्हणून दोघंही छान काम करत होते रात्रीचा खेळ चालेमध्ये. डिरेक्टर राजू सावंत या लोकांनी मला एक मी कॅरेक्टर प्ले करत असताना ते कॅरेक्टर असं होतं की लोकांना अक्षरशः राग यायचा. कारण तेव्हा म्हणजे खरोखरच ओरिजिनल कॅरेक्टरमध्ये तुम्ही पण तशाच आहात का, तुमचा स्वभाव तसाच आहे का, अशा पद्धतीने मला तिथं विचारणा केली जायची. आणि मग नाही हो, मी तशी नाही आहे. कारण ते कॅरेक्टर असं होतं की आपल्याला माहिती आहे की विलन कॅरेक्टर्स त्या पद्धतीमध्ये कसं ते करायचं असतं आणि ते अनुभव <laughs> मला स्वतःला ते करत असताना सुद्धा मजा वाटायची की अरे हा कसं ओरडायचं आहे, कसं भांडायचं आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून मला एक मस्त मजा वाटली. तर ते मला या लोकांनी मला संधी दिली. आईची संतोष आईची सर, सुनील भोसले सर, राजू सावंत या तिघांमुळे आज मी दुसऱ्या सिरियलमध्ये पण काम करायला लागले, ते म्हणजे बाळूमामाच्या नावानं चांगभलं. त्याच्यामध्ये मी ताईसाहेब कॅरेक्टर प्ले करत होते आणि तेव्हाही खूप छान अनुभव होता की बाळूमामांचं मला देवस्थान माहिती आहे की जे आदमापूरला आहे आणि तिथं मी आतापर्यंत येत जात होते. आणि कदाचित त्या सिरियल मला पहिल्यापासून होते की अरे मला या सिरियलमध्ये काम करायचं आहे, छोटं मोठं का होईना काम करायचं आहे. मग असं एक कॅरेक्टर तिथं निघालं आणि त्या कॅरेक्टरमधून मला त्याच्यामध्ये एक निगेटिव्ह रोल प्ले करायची संधी मिळाली आणि ते मला करायला मिळालं. त्यावेळी मला असं वाटलं की अरे आपण हे काम करतो आहे, तर त्या कामामधून मला छान असं काही गोष्टी अनुभवता आल्या. प्रत्यक्ष बाळूमामांचा जो प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये आपले जिथं आजूबाजूला जे काही कॅरेक्टर प्ले करत होते त्याही छान माझ्या मैत्रिणी झाल्या होत्या आणि मस्त तो एक छान अनुभव होता माझ्यासाठी. मला अजून तुम्हाला एक छान गोष्ट सांगावीशी वाटेल की याच्यामध्ये मी स्वतः आर्टिस्ट म्हणून आज सगळ्यांना परिचित आहेच, परंतु आज मी लाईन प्रोड्युसर म्हणून मी इथं आज काम करते कोकणामध्ये. मालवण माझं माहेर आहे आणि सासर माझं सावंतवाडी आहे, मळेवाड गावामध्ये. आणि असं असताना मला एक लोकल कॉर्डिनेट करण्याची एक संधी बऱ्याच पिक्चरच्या माध्यमातून मला मिळाली. काही सिरियल म्हणा किंवा काही मूव्ही म्हणा, जेव्हा आपल्या कोकणात यायला लागले तसतसं मला एक नवीन नवीन संधी मिळत गेल्या. बरेचसे मी पिक्चर याच्या अगोदर प्रोडक्शन मी आता करते आणि या प्रोडक्शनच्या माध्यमातून धर्मस्य, सुराज्य, खोटारडे मेली यासारख्या पिक्चरांमधून मला कैरी नावाचा एक पिक्चर मी आता केला. आणि आत्ताच मागच्या महिन्यामध्ये पण मी एक पिक्चर केला प्रोडक्शन. आताही मी एक पिक्चर करते आणि आता मी इथंसुद्धा कोकणातच आहे. मला लोकांना कॉर्डिनेट करताना खूप बरं वाटतं की मी कोणाला तरी इथं कोकणमध्ये छान काम देते. लोकांची कला जी आहे त्या कलेमध्ये त्यांना कुठेतरी त्यांना संधी देण्याचा मी प्रयत्न करते. तर हे माझं पहिल्यापासून असं होतं की अरे माझा गाव, माझी माणसं यांना कुठेतरी या क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला हे काय क्षेत्र असतं हे अनुभव त्यांनासुद्धा मिळणं गरजेचं आहे. शूटिंग म्हणजे काय, शूटिंगमध्ये होणाऱ्या अडचणी कशा असतात, शूटिंग जवळून पाहता येईल, एक अनुभव वेगळा घेता येईल, शूटिंगमध्ये माणसं कशी काम करत असतात, किती पेशन्स ठेवावे लागतात, ह्या सगळ्या गोष्टी जवळून त्या लोकांना, आर्टिस्ट लोकांचे काय हाल असतात, डिरेक्टर किती मेहनत घेतात, त्यानंतर आपले जे काही कॅमेरामन, लाईटमन ह्यांची किती धावपळ असते, हे सगळं जवळून पाहता येईल. आपण असं पिक्चर आपण किंवा टीव्हीवर बघत असताना एक दीड तासामध्ये तो सगळा संपतो, परंतु त्या पाठीमागची घेतलेली जी मेहनत असते ना, ती 1.5-2 महिने, 2 महिने, 4 महिने अशी मेहनत घेतली जात असते आणि त्या मेहनतीतून हा सगळा पिक्चर उभा होतो. आणि तो जो पिक्चर उभा झाल्यानंतर आपण एक सहज 2 तासामध्ये बघून मोकळा होतो, पण त्यामध्ये घेतलेले कष्ट त्या पिक्चरमधून आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग असंच मला असं वाटलं की आपल्या आपल्या इथे पण कोकण म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की कोकण ही आपली कलाकारांची शान आहे. आपल्या कलाकार या लाल मातीतच जन्मला. आपले हे मालवणी कलाकार मच्छिंद्र कांबळी यांनी जर ही जी भाषा आहे तर ती आपली जगाच्या पलीकडे नेऊन ठेवली आहे. असे बरेच जणांची आपल्याला नावं घेता येतील. मग या कलाकार कसे होते, त्यांनी काय केलं, तसं आपल्यालाही या इथे आपल्याला बरेचसे कलाकार आहेत कोकणामध्ये, त्यांना पण या पिक्चरांच्या सिरियलच्या माध्यमातून आज त्यांचं पण नाव लौकिक होत आहे आणि ती देण्याची संधी मलाही उपलब्ध म्हणजे मी करून देते त्यांना, त्यामुळे ते एक मला आनंद मिळतो. या अशा गोष्टी होणं गरजेचं आहे. फक्त कलाकारच नाही तर आपण बघतो की याच्यामध्ये बऱ्याच जणांना बिझनेसच्या माध्यमातून सुद्धा फायदा होतो. बऱ्याचशा आपल्याला गाड्या लागतात, गाडा त्यांचा व्यवसाय सुरू होतो, त्यांची पोटं भरतात. त्याच्याचबरोबर काही दुकानं आहेत, म्हणजे जेवण असेल किंवा काय असेल, बारीक सारीक काही गोष्टी असतात, दूध म्हणा, पाणी म्हणा, बऱ्याच गोष्टी म्हणजे आपण लॉन्ड्री म्हणा, बऱ्याचशा गोष्टी ह्या उपलब्ध करून देण्याचं जे काम असतं ते पूर्णपणे प्रोडक्शनचं असतं. आणि हे प्रोडक्शन जेव्हा काम करतं तेव्हा त्याला एक एक काम नाही, अशी 10 कामं ॲट अ टाईम करावी लागतात. आणि ते करत असताना डोक्याला जरा एक शॉर्ट असतो, हेडॅक असतो, पण ते म्हणजे ऑप्शन काय नसतो. ते देणं म्हणजे प्रोव्हाइड करणं म्हणजे करणं, ह्याच गोष्टी <laughs> आपण डोक्यात ठेवून ते करावंच लागतं. आणि त्रास खूप होतो ह्या गोष्टीचा, पण मला आवड असल्यामुळे तो त्रास मला वाटत पण नाही. मी तो सहज पेलून घेते, कारण त्याच्यात मला आनंद मिळतो. आणि त्यामुळे प्रोडक्शनची ही गेले 8, 10, 12 वर्ष मी ह्या सगळ्या गोष्टी पाहते. बऱ्याचशा मी प्रोडक्शनमधून काही गाणी पण मी केली आहेत. आपल्याकडे जय दुधाणी, मीरा जगन्नाथसारखी त्यांची 2 गाणी मी इथं केली आहेत कोकणात आणि छान ती गाजलीत गाणी. दुसरी गोष्ट म्हणजे मी आज अलिबागपासून तळ कोकणापर्यंत प्रोडक्शनचं काम करते. त्यामुळे कुठेही मला जरी संधी आली, रत्नागिरीत म्हणा किंवा आणि कुठेही, की मला इथं इथं लोकेशन्स हे ते सगळं प्रोडक्शनच्या बाबतीत जी काही रिक्वायरमेंट असते, तर ती जर मला मिळाली तर मी नाही म्हणत नाही. ते कुठेही मी राहत असले जरी सावंतवाडीत तरी मी ते तिथं प्रोव्हाइड करून देण्याचं काम करते. आणि मेहनत घेतल्याशिवाय कुठलंही काम सफल होत नाही आणि त्याच्यामधून एक आपण म्हणतो ना यश म्हणतो, ते मिळतं केव्हा, जेव्हा तुम्ही खूप सारे कष्ट घेता. पहिल्यांदा त्रास होतो, एकदा सेट झालं की हळूहळू आपल्याला तो त्रास पण कमी कमी वाटू लागतो. तशा पद्धतीने मला आज ह्या सगळ्या गोष्टी करायला मिळाल्यात. आणि म्हणजे मी ह्या सगळ्या गोष्टीतून जात असताना मला माझ्या घरातला सपोर्ट पण खूप आहे. माझे मिस्टर म्हणा, माझी दोन्ही मुलं म्हणा, हे मला खूप सपोर्ट करतात. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला सहज आपल्याला कोणतरी आपल्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं असतं. पाठिंब्याशिवाय कुठलीही गोष्ट आपल्याला पूर्ण करता येत नाही. त्यामुळे मी एक स्त्री आहे, पण या स्त्रीच्या पाठीमागे एक पुरुष माझ्याबरोबर काम करतोय आणि तो म्हणजे माझा नवरा, आणि तो मला छान ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सपोर्ट करतोय, म्हणून मी आज तुमच्यासमोर इथं आहे. आणि मला वाटतं की असेच नवीन नवीन प्रोजेक्ट आले की आपल्या कोकणचा विकास होणार. आणि आज आज कोकण जे डेव्हलप होण्याच्या दृष्टीने आपण म्हणतो ना की आज एक्सपोज व्हायला लागलं आहे कोकण. आणि बरेच पिक्चर, बरेच मला वाटतं पण पहिल्यांदा मराठीसारखेच प्रोजेक्ट येत होते, पण आता हिंदीसारखे सुद्धा प्रोजेक्ट कोकणात यायला लागलेत. त्यामुळे आपल्याला म्हणजे असं नाही की आपलं कोकण आपण म्हणजे अमेरिका, लंडन वगैरे सारख्या देशांमध्ये आपण पिक्चर्स होतात, तसे आपले कोकणातसुद्धा असे खूप आता मला असं वाटतं की बॉलिवूड, हॉलिवूडसुद्धा हे येतील इन फ्युचर. तर अजूनही आपली छान कोकणाची प्रगती अजून छान होईल, बऱ्याच लोकांना छान संध्या मिळतील, आपल्याला हातभार लागेल मदतीचा, म्हणजे असं इकॉनॉमिकली आपल्या प्रत्येकांची ग्रोथ होईल. आणि एक छान पद्धतीने हे आपलं काम असंच पुढे नेऊया. आणि मला वाटतं तुमच्या सगळ्यांच्या तुमच्या आशीर्वादाने मी हे काम मी स्वीकारलेले आहे. ते त्याच्यामध्ये तुमच्यामुळेच आणि या ईश्वर स्वामींच्या कृपेमुळेच मला एक चांगली इथं म्हणजे त्रास जरी झाला तरी मला ह्याच्यामध्ये आनंद वाटतो. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यासमोर मला मिळू दे आणि राहतील एवढी मी आशा करते. आणि इथेच माझे मी दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
जसं की प्रतिभा मॅडम म्हणाल्या त्याप्रमाणे कोकणामध्ये कोणत्या Marathi चित्रपटाचं चित्रीकरण चालू असेल त्यावेळी त्यांनी जास्तीत जास्त तिथल्या स्थानिक कलाकारांना प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न केलेला आहे. Loknirdhaar News साठी विशाल राणे, सिंधुदुर्ग, मालवण.